नांगोळे येथील तरुणाला पोलीस अधिकाऱ्याची मारहाण, कारवाईची मागणी. नांगोळे येथील ग्रामस्थांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यासमोर रात्रभर ठिय्या मारून कारवाईची मागणी केली. नांगोळे, तालुका कवठे महांकाळ येथील एका तरुणाने आत्महत्या केल्यानंतर त्या मयत तरुणाच्या भावाला कवठे महांकाळ पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार यांनी चौकशीसाठी मारहाण केली असून या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, पोलीस उपनिरीक्षक यांच्यावर तातडीने कारवाई करावी या मागणीसाठी नांगोळे येथील ग्रामस्थांनी कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालयात जोरदार घोषणाबाजी करत कारवाईची मागणी केली. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी ग्रामस्थांनी कवठे महांकाळ पोलीस ठाणे येथे रात्री ठिय्या मारला होता. रात्री 2 वाजले तरी नांगोळे येथील ग्रामस्थांनी आपली मागणी लावून धरली होती. जत व कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी माघार घेतली. DYSP Sunil Salunke यांनी संतप्त ग्रामस्थांना शांत राहण्याची विनंती केली. त्यासोबत होत असलेल्या वादविवादावरून त्यांनी अत्यंत शांत भूमिका घेऊन ग्रामस्थांना कारवाईचे आश्वासन देऊन शांत केले. नांगोळे येथील सौरभ संजय वाले या तरुणाने काल दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या मळ्यातील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. सौरभ संजय वाले यांच्या घरातील सदस्य परगावी गेले होते. ते परत गावामध्ये आल्यानंतर मळ्यातील घरातील दार बंद होते. त्याचा संशय आल्याने दारे मोडून पाहिले असता सदरची घटना उघडकीस आली. त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी व गावातील प्रमुख पदाधिकारी व ग्रामस्थांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी कवठे महांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला. सौरभ वाले याच्या मृत्यूविषयी चौकशी करण्यासाठी त्याचा सक्का भाऊ अश्लेष वाले याला पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार यांनी कवठे महांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात मारहाण केल्याचा आरोप अश्लेष वाले व त्याच्या कुटुंबियांनी केला आहे. या प्रसंगी रुग्णालयामध्ये कवठेमहांकाळ तालुक्याचे युवा नेते शंतनू भैया सगरे, चंद्रशेखर सगरे, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन कोठावळे, माजी सभापती दादासाहेब कोळेकर उपस्थित होते. त्यांनी अश्लेष वाले यांना मारहाण करू नका अशी विनंती कोळेकर यांनी केली. त्यावेळी पोलिसांसोबत ग्रामस्थांची जोरदार वादावादी झाली. यावेळी पोलिसांनी ग्रामस्थांना तुमच्यावर शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करू अशी दमदाटी केल्याचा आरोप दादासाहेब कोळेकर, अश्लेष वाळे ते व त्यांच्या कुटुंबियांनी केला आहे. या घटनेची माहिती मिळताच DYSP Sunil Salunke, police उपनिरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी कवठे महांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात सर्व ग्रामस्थांची भेट घेतली. यावेळी शंतनू सगरे, चंद्रशेखर सगरे, गजानन कोठावळे, दादासाहेब कोळेकर त्यांच्याशी चर्चा केली. घटना काय घडली आहे याबाबत सविस्तर चर्चा झाली. यावेळी ग्रामस्थांनी DYSP Sunil Salunke साहेब यांना पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार यांच्यावर तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी DYSP Sunil Salunke यांनी आम्ही वरिष्ठांना याबाबत कळवू व कारवाई करू असे आश्वासन दिले. परंतु रुग्णालयाच्या परिसरात ग्रामस्थ अत्यंत संतप्त झालेले होते. यानंतर ग्रामस्थांना चर्चेसाठी कवठेमहांकाळ पोलीस ठाणे येथे DYSP Sunil Salunke यांनी बोलावून घेतले. यावेळी माजी सभापती दादासाहेब कोळेकर, राकेश कोळेकर यांनी संतप्तपणे आपली भूमिका मांडली. विनाकारण एखाद्याला मारहाण केली जात असेल तर ते चुकीचे आहे. या गोष्टीची आपण गांभीर्याने दखल घ्यावी व पोलीस उपनिरीक्षक जमादार यांच्यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी लावून धरली. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यासमोर संतप्त ग्रामस्थांनी रात्री 2 वाजेपर्यंत ठिय्या मारला होता. यावेळी DYSP Sunil Salunke यांनी ग्रामस्थांना संबंधित घटनेची चौकशी होईल व कारवाई केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर पदाधिकारी व ग्रामस्थांनी आपली भूमिका सौम्य केली. त्यानंतर माघार घेऊन रात्रीच्या सुमारास मयत सौरभवाले याच्यावर गावामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi News Network.
एक तर उशीर लावला, PM उशीर लावल्यानंतर एक थोडा वेळ इकडे तिकडे गेला. एक मला माणूस आला, मला साहेबांनी बोलवले चल. त्या आतल्या खोलीत मला घेतलं. घेतल्यावर तिने म्हणले गावात कोणीतरी फोन केला, असं झालं तसं झालं, डायरेक्ट पट्टा काढला आणि मारायला चालू केलं. आणि पैसे बिशेचे काय आपण इकडे तिकडे बोलू म्हणले. आमच्या गावकरी आल्यानंतर गावकऱ्यांना दाब देऊन त्यांनी घालवलं, शासकीय कामात अडथळा नका. मला आता गाडीत घातलं आणि त्यांनी पोलीस स्टेशनला हे लागले होते. मी म्हणलं माझ्या भावाला अंत्यविधी होऊ दे, अंत्यविधी झाल्यानंतर मी स्वतः येतो म्हणलं, आमची मम्मी पप्पा येते ती, तुम्हाला काय चौकशी करायची करा. तसं नाही, मग मला बुटायला आता घातल्या. बुटायला आता घातल्यानंतर आता मी हे केलं, मेडिकल केलं. मेडिकलला त्यांनी मला एक्सरे काढायला सांगितलं आहे. एकाच ठिकाणी मला 10 ते 15 पट्ट वडलेला आहे, त्याचा वन आहे, हातावर पण मला मारलेला आहे.
कोणी बोटाच्या लाता घातल्या?
हा? ते जमादार PSI जमादार आहे म्हणून त्यांनी मारलं. म्हणजे एक तर माझा भाव मेला आहे, परत मला ही करून आमचं घर बुडवायचं आहे का त्यांना, तेवढंच मला सांगा. आणि त्यांना जी कोणी खबर देतंय, प्रशासन खबरीवर चालतंय का शासकीय कामावर चालतंय, तेवढं मला न्याय द्या. आणि खबरी त्यांचा कोणा जमादारला इथं बोलवल्याशिवाय मी प्रेतला हात लावणार नाही.
तुम्हाला काय पैशाची मागणी केली का?
हा, पैसे मागणी केली.
मागणी केली आम्हाला.
पैसे मागणी केली आम्हाला.
आम्ही 1 लाख कुठनं आणणार?
आमचा भाऊ एक मेलाय.
माझ्या मुलाचे कपडे फाडले त्यांनी.
हा, कपडे बिपडे फाडले.
माझ्या मुलाचे कपडे फाडले.
मागणी कोणी केली? मागणी कोणी केली?
जमादार PS.
जमादार PS साहेबांनी. आम्ही गोरगरिबांनी कुठलं लाख रुपये आणायचं? आम्ही रोज रोजगारला जातोय, त्यात माझं मूल मेलंय.
त्याचा आमचा भाऊ
एक मूल गमावलंय, दुसरं बी मूल गमवू का पैशासाठी? तुम्ही मला न्याय द्या.
का आमचं घर बुडवायला विचार आहे जमादार साहेबांचा, तेवढं आम्हाला सांगा.
आम्हाला दुसरं काही कळत नाही.
सगळे इथं आत्महत्या करून मरतो.
नाहीतर आम्हाला बी पट्ट्यानं मारा, आम्हाला इथं ठेवा.
व डोसक्यात ताप सगळेजण मरतो आम्ही.
तुम्ही कोण?
वडील.
ठीक, ओके.